Sanjay Dina Patil निवडून येतील की mihir kotecha निवडून येतील?
तर काय म्हणजे तो कुणाचं नशीब ज्याचं झळकल त्याचा तो येईल निवडून, नाही की नाही? काय
तुमचं मत, तुम्हाला काय वाटतं?
आम्हाला तर काहीच वाटत नाही.
जो बीजेपी से होगा वो आएगा.
कोई भी उमेदवार हो.
हाँ, कोई भी हो, किसी को भी खड़ा कर दो बीजेपी से वही आएगा.
आम्ही इकडे जन्म झाला, इकडे आम्हाला काम धंदा सर्व बंद करून टाकले. आम्ही पहिले बीजेपीला दिला, बीजेपी लहर आणणार, नवीन आणणार, काही नाही केलं बीजेपीने.
लाव रे तो व्हिडिओ दोन हजार एकोणीसमध्ये आहे आणि आता परत तुम्ही तिकडे जाता. पाच पाच वर्षांनी तुम्ही पक्ष काय रेंटवरती देता का?
नमस्कार, मी रणजित इंगळे, तुम्ही पाहताय लोकमत. मी सध्या ईशान्य मुंबई मतदारसंघामध्ये आहे आणि लोकसभेची निवडणूक या मतदारसंघामध्ये वीस तारखेला पार पडते. पाचव्या टप्प्यातलं हे मतदान होणार आहे. मात्र आता ईशान्य मुंबईतील मतदारांना कोण खासदार हवा आहे, त्यांच्या अपेक्षा काय आहेत आणि मतदारांचा कौल कोणाला आहे हे आज आपण जाणून घेणार आहोत. ईशान्य मुंबई मतदारसंघाची ही लढाई चुरशीची असणार आहे. या ठिकाणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून sanjay dina patil हे उमेदवार आहेत, तर भाजपकडून mihir kotecha हे उमेदवार असणार आहेत. त्यामुळे आता मतदार कोणाला पसंत देतात हे आता आपण पाहणार आहोत. mihir kotecha येतील का sanjay dina patil येतील?
मोदी सरकार चार सौ पार, उनके सिवा और कोई नहीं आ सकता, कोई है ही नहीं कंपटीशन में बस.
तो इस मतदारसंघ में क्या हो जाएगा? मुंबई ईशान्य में कौन आएगा?
कौन? मोदी, मोदी जी आएंगे.
नहीं, यहाँ पे मोदी खड़े नहीं है ना, यहाँ पे तो mihir kotecha और sanjay dina patil, तो कौन आएगा?
जो बीजेपी से होगा वो आएगा.
कोई भी उम्मीदवार हो.
हाँ, कोई भी हो, किसी को भी खड़ा कर दो बीजेपी से वही आएगा.
मतलब यहाँ पे वो ऐसा बोल रहे हैं कि उद्धव ठाकरे की सहानुभूति है, उसका भी फायदा हो जाएगा, मराठी मतदार है उसका भी फायदा हो जाएगा.
नहीं नहीं नहीं, मेरे को कुछ नहीं लगता है कि ऐसा कुछ होगा. जो बीजेपी से खड़ा होगा वही जीतेगा बस.
sanjay dina patil निवडून येतील की mihir kotecha निवडून येतील?
तर काय म्हणजे तो कुणाचं नशीब ज्याचं झळकल त्याचं तो येईल निवडून, नाही की नाही? काय कुणाचं नाव घ्यायचं?
तुमचं मत, तुम्हाला काय वाटतं?
आम्हाला तर काहीच वाटत नाही.
तुम्हाला असं, तुम्हाला काय अपेक्षा की कोण निवडून आलं पाहिजे, कोण कामं करेल असं तुम्हाला काय वाटतं?
जो पण येईल त्याने आमची कामं करून द्यावी, बस एवढंच आमचं म्हणणं आहे, बाकी काय नाही.
माझ्या हिशोबाने तर यायला पाहिजे तर संजयच यायला पाहिजे.
का?
कारण हे शिवसेनेला जरा धक्का दिलेला आहे, ती मशालला यावं असं मला वाटतं.
काय धक्का दिलाय?
हेच त्यांच्याच लोकांनी दिलेलं आहे, पण वापस ती शिवसेना जिवंत म्हणजे बाळासाहेबाचे जे होते त्या लोकांनी गद्दारी केली, ते वापस त्यांचे जे घरचे परिवार आहेत त्यांना वापस वरती यावं.
काय वाटतं sanjay dina patil किती मतांनी येतील?
नाही, त्याचा अंदाज नाही, पण शंभर टक्के गॅरंटी ते येणार.
मग हवा कोणाची आता?
sanjay patil.
या मतदारसंघामध्ये एकीकडे भाजपचे mihir kotecha आहे, दुसरीकडे महा महाविकास आघाडीचे उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचे sanjay dina patil आहेत. कोण निवडून येईल वाटतं तुम्हाला?
दीना पाटील पाटील.
Dina Patil.
Sanjay Patil निवडून येतील. भाजपचे mihir kotecha आहेत आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे sanjay dina patil आहेत.
sanjay dina patil.
आता भाजपाचे खासदार होईल इकडे, आणखी चांगले विकास केले सर, जो गरीब माणूसचा उद्धार केले तर सर माणूस या भाजपाला साथ आहे. इकडे भाजपा पुनर् आणणार आहे.
काय गेल्या दहा वर्षामध्ये विकास झाला नाही असं विरोधकांचं म्हणणं आहे.
दहा महिन्यात बहुत ज़्यादा विकास झाला. तमाम से योजना मोदीला, सुकन्या समृद्धी योजना, तुमच्या फाय पाच लाखच्या मुफ्त योजना, कार्ड योजना, सब मेडिकल कार्ड योजना, सगळे विकास केले मोदी. सत्तर वर्षाला विकास ना होणार ते दहा वर्षाने होणार आहे.
ईशान्य मुंबईमध्ये शिवसेना sanjay dina patil यांची हवा.
बीजेपीने काही नाही केला दहा वर्षामध्ये. पहिलं महंगाई ब- ब- वाढवला ब- फक्त महंगाई. sanjay dina patil.
त्यांनी फक्त जातीवाद जोपासला, जातीवाद जोपासला आहे आणि मतांचं राजकारण केलेलं आहे.
बीजेपी फक्त वाढवला, फक्त देशला बर्बाद करून टाकला.
खरं सांगायचं झालं तर लोकांची कामं व्हायला पाहिजेत. लोकांच्या बेसिक ज्या गरजा आहेत, रस्ता, वीज, पाणी, उद्यानं, औषधी, औषधं, परत बी एस टीच्या सुविधा, दवाखाना, यामध्ये सर्वसामान्यांना आज सुविधा मिळत नाही जास्त करून सर्वसामान्यांना.
जीएसटी सर्व ठिकाणी जीएसटी.
काय गेल्या दहा वर्षात विकास कामं झाली नाहीत?
विकासाची कामं हवी तशी नाही झाली. जसं ज्या प्रमाणात लोक टॅक्स भरतात, ज्या प्रमाणात हा ईशान्य भूमीचा भाग आहे, त्याप्रमाणे काही सुधारणा व्यवस्थित अशी झालेली नाही आहे. बी जे पीच्या
विद्यमान खासदार होते किरीट सोमय्या, मनोज कोटक यांचं तिकीट नाकारून आता यांना तिकीट देण्यात आलेलं आहे mihir kotecha यांना. काय वाटतं?
ते mihir kotecha दिला ते ते महत्त्वाचं नाही आहे. पुरा भारतामध्ये तुम्हाला पण माहिती आहे, काम नाही आहे. सर्व काय रेल्वेच्या ते सिनियर सिटीजनच्या पैसे ते कॅन्सल केला आणि सर्व जी एस टी वाढवला, महंगाई वाढवलं, खायचा वांद्याचा वांदा झाला. आता आम्ही इकडे जन्म झाला, इकडे आम्हाला काम धंदा सर्व बंद करून टाकलं. आम्ही पहिले बी जे पीला दिला, बी जे पी लहर आणणार, नवीन आणणार, काही नाही केलं बी जे पीने.
फसवलं. गुजराती वर्सेस मराठी हा जो वाद आहे ना, हा निर्माण करण्यात आलेला आहे. मराठी मतांमध्ये काही फरक नाही पडत. मराठी सजग मतदार आहे, तो मशाललाच मतदान देणार एवढं नक्की आहे. कारण त्यांना माहिती आहे आपली मतं फुटतील तर आपण एकाच पार्टीला आपले हित पाहतील, म्हणून मशालच यंदा जिंकून येणार.
राज ठाकरेबद्दल काय सांगाल? एकीकडे त्यांनी मोदीवरती टीका केली, आता मोदीच्या उमेदवाराचे प्रचार करतात आहे.
लाव रे तो व्हिडिओ, हे दोन हजार एकोणीसमध्ये आहे आणि आता परत तुम्ही तिकडे जातात. पाच पाच वर्षांनी तुम्ही पक्ष काय रेंटवरतीच देता का? दोन हजार पाच साली तुमची स्थापना झाली, ते बघा साऊथमध्ये एका फटक्यात ते सत्तेवरती येतात. तर तुम्हाला अजून अठरा वर्ष झाली, तुम्हाला सत्तेवरती नाही येता आलं. तुम्हाला उपयोग काय तुमच्या महाराष्ट्र धर्माचा?
काय वाटतं ईशान्य मुंबई लोकसभा मतदारसंघामध्ये कोणाची हवा आहे? कोण होईल खासदार, कोण होईल?
जायला तू आता राहू दे, दोन्हीच आपले आहेत.
दोन्ही आपलेच. मुंबई ईशान्य मतदारसंघातील नागरिकांशी संवाद साधल्यानंतर त्यांचा कौल जाणून घेतलेला आहे. काही मतदारांनी आपली पसंती शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे sanjay dina patil यांना पसंती दिली आहे, तर काही जणांनी भाजपचे mihir kotecha यांना आपली पसंती दर्शवलेली आहे. त्यामुळे त्या निवडणुकीनंतर काय समोर येईल, कोण खासदार होईल हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. कॅमेरामॅन रोशन गाडगेसह रणजित इंगळे, लोकमत, मुंबई.